उदाहरण सांगतो. आईचे दूध आटले तेव्हा चालू केली दुधाची बॉटली. आईचे दूध आटले तेव्हा चालू केली दुधाची बॉटली. शाळा जाऊ लागलो तेव्हा चालू केली पाण्याची बॉटली. शाळा जाऊ लागलो तेव्हा चालू केली पाण्याची बॉटली. उच्च शिक्षण सुरू केले तेव्हा चालू केली थंड्याची बॉटली. उच्च शिक्षण सुरू केले तेव्हा चालू केली थंड्याची बॉटली. माध्यमिक शिक्षण सुरू केले तेव्हा चालू केली बियरची बॉटली. माध्यमिक शिक्षण सुरू केले तेव्हा चालू केली बियरची बॉटली. तिने ताण नाही भागली, मग चालू केली देशी बॉटली. ती बरी नाही वाटली, मग चालू केली इंग्लिश बॉटली. ती बरी वाटली पण तिने खिशाची तिजोरी आटली. मग चालू केली गावठी बॉटली. ती बरी वाटली पण तिने ओव्हरलोड होऊन आताडीच फाटली. दवाखान्यात गेलो, डॉक्टरने लावली सलाईनची बॉटली. त्या बॉटलीत पण काही भागलं नाही. शेवटी प्राणज्योत मावळली. मग डेड बॉडी घरी आणली, आंघोळ घातली गुलाबजलाने अत्तरची बॉटली. तिने हाऊस नाही फिटली. चितेवर वतली राखेलची बाटली. चितेवर वतली राखेलची बाटली. तिथे सर्व हाऊस फिटली, तिथे सर्व हाऊस फिटली. म्हणून मित्रांनो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात, व्यसन ते काही सियाचे न व्हावे. दंडवत प्रणाम.